आज आपण आले पिकाविषयी थोडक्यात कंदकूज, आले पिकातील कंदकूज या विषयावर बोलणार आहोत. आले पिकाची लागवड आपल्या महाराष्ट्रामध्ये भरपूर ठिकाणी झालेली आहे आणि महाराष्ट्रात आपण गेल्या 1.5 महिन्यापासून सतत पावसाचं प्रमाण आपल्याकडं आहे, सततचा पाऊस आहे. आले पिकामध्ये सगळ्यात जास्त शेतकऱ्यांना जो त्रास ज्या रोगामुळे होतो तो रोग म्हणजे आले पिकातील कंदकूज. तर आले पिकातील कंदकूज ज्या वेळेला आपण 1.5 महिन्यापासून पाऊस पडतोय, सततचा पाऊस आहे, त्याच्यामुळं जमिनीतलं टेम्परेचर हे एकसारखं राहिलेलं आहे. जमिनीचं टेम्परेचर कमी आणि कमी टेम्परेचरमध्ये बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव हा कमी होतो. परंतु आता परिस्थिती वेगळी आहे. गेल्या आठवड्यापासून आपल्याला पावसामध्ये उघडीप मिळालेली आहे आणि थोडंसं ऊन पडायला सुरुवात झालेली आहे. ज्यावेळेला जमिनीतील टेम्परेचर आणि वातावरणातील टेम्परेचर ह्याच्यामध्ये तफावत होते आणि हवेतील आर्द्रता वाढते, त्यावेळेला आपल्याला आले पिकामध्ये कंदकुजीचा प्रादुर्भाव हा वाढलेला दिसून येईल. आता कंदकूज ही आले पिकातील एक बुरशीजन्य रोग आहे. ह्याच्यामध्ये जमिनीमध्ये ज्यावेळेला आपण एखादी बुरशी कंट्रोल करतो किंवा एखादी बुरशी कंट्रोल करायचा प्रयत्न करतो, अशा वेळेला आपल्याला सातत्याने जैविक बुरशीनाशकांचा वापर करणं अतिशय गरजेचं आहे. जैविक बुरशीनाशकामध्ये आपल्याला ट्रायकोडर्मा व्हेरिडी आहे, बॅसिलस सबटिलिस आणि सोडोमोनास फ्लोरोसन्स या 3 बुरशीनाशकाचा प्रामुख्याने आलटून पालटून आपल्याला वापर करणं अतिशय गरजेचं आहे. सोडोमोनास आणि बॅसिलस हे आपण एका वेळेला देऊ शकतो आणि ट्रायकोडर्मा हा वेगळा, म्हणजे सोडोमोनास आणि बॅसिलस सबटिलिस असा एक ग्रुप करा आणि ट्रायकोडर्माचा वेगळा ग्रुप. आणि ट्रायकोडर्माबरोबर आपण जे नत्र स्फुरद पालाश हे अन्नद्रव्य उपलब्ध करणारे जीवाणू आपण त्याच्याबरोबर देऊ शकतो. अशा 2 ग्रुपमध्ये जर आपण जैविक खताचा सातत्याने जर वापर केला तर आले पिकामध्ये कंदकुजीचा प्रादुर्भाव आपल्याला खूप प्रमाणात कमी झालेला दिसेल किंबहुना होणार नाही. त्यातून जर झाला तर आपल्याला रासायनिक खताचा, रासायनिक बुरशीनाशकाचा वापर करावा, परंतु तो लिमिटेड क्षेत्रापुरता करावा, जेणेकरून जे जमिनीमध्ये आपण सुरुवातीला ट्रायकोडर्मा किंवा जे किडीसाठी आपण मेटारायझियम, भिवेरिया बुरशी, भिवेरिया बॅसियाना अशा काही मित्र बुरशींचा वापर केलेला असतो, त्या बुरशीचा आपल्याला नाश होणार नाही. त्यासाठी जर आले पिकामध्ये कंदकूज झालीच तर त्याच्यामध्ये आपल्याला रासायनिक बुरशीनाशकाचा एक ठराविक क्षेत्रापुरता वापर करणे संयुक्तिक ठरते. आता जैविक बुरशीनाशकाचा वापर हा सातत्यानं करणं गरजेचं आहे, कारण आले पिकामधील कूज हे मित्र बुरशी किंवा मित्र जीवाणूच्या जे बुरशीनाशक आणि बुरशीनाशक म्हणून काम करतात ह्याच्या डॉमिनन्सीवर अवलंबून असतो. म्हणजे जमिनीमध्ये मित्र बुरशींचे किंवा मित्र बॅक्टेरियांचे प्रमाण जास्त ठेवणं, जेणेकरून एखादा स्पोर्स हानिकारक बुरशीचा आला तरी त्या बुरशी त्याच्यामध्ये तिथं आपल्याला वाढणार नाही, हे काळजी घ्यावी लागते. त्यामुळे कम्युनिटी डेव्हलपमेंट, गुड बॅक्टेरियांची किंवा उपयुक्त जीवाणूंची, उपयुक्त बुरशींची कम्युनिटी जमिनीमध्ये जास्त प्रमाणात ठेवणं हाच आपल्याला आले पिकातील कंदकूज कंट्रोल करण्याचा रामबाण उपाय आहे.